तुम्हाला जर उन्हाळ कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, हा उन्हाळ कांदा हार्वेस्टिंग केल्यानंतर चाळीमध्ये जास्त काळ ठेवायचा असल्यास ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होणार. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि ही माहिती म्हणजे कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांची. लक्षात घ्या, उन्हाळ कांदा पिकाची अतिशय महत्त्वाची जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे उन्हाळ कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन. भरपूर सारे शेतकरी बांधवांनी ज्या उन्हाळ कांदा पिकाची लागवड केली तर ह्या शेतकऱ्यांनी पहिले महत्त्वाचे खत व्यवस्थापन ही आपली व्हिडिओ पाहिली नसेल चॅनलवर जाऊन बघा. आणि आज आपण जे उन्हाळ कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन याची माहिती पाहतोय. मग हे कधी करणं गरजेचं आहे, कोणतं करणं गरजेचं आहे आणि यामुळं आपल्या कांद्याचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने वाढेल, हा कांदा साईज फुगवण कशा पद्धतीने होईल आणि ह्या कांद्याची हार्वेस्टिंग केल्यानंतर हा कांदा आपण चाळीमध्ये टाकल्यानंतर ठेवल्यानंतर हा जास्त प्रमाणे टिकला पाहिजे, याची साठवणूक क्षमता देखील जास्त प्रमाणे वाढली पाहिजे. त्यासाठी आपल्याला या उन्हाळ कांदा पिकाला जे दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन करायचे तर हे 40, 45 आणि 50 दिवसांच्या दरम्यानच करायचे. त्याचं कारण आपण कांदा पिकाला जी खतं देतो नत्र, स्फुरद, पालाश, इतर अन्नद्रव्य म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि इतर काही अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रंट देत असतो, तर ही लवकरात लवकर लागू पडतील आणि आपल्या कांद्याची फुगवण साईज होईल आणि हा कांदा जास्त काळ साठवणूक करून ठेवू शकतो. तर आपल्याला जे खत घ्यायचे तर ते म्हणजे 10-26-26 प्रति एकरासाठी 2 बॅग घ्यायच्यात. यामध्ये आपल्याला MOP merit of potash प्रति एकरासाठी 25 ते 50 किलो. आता पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपण MOP सांगितलं होतं, तर ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये MOP घेतला असेल त्यांनी दुसऱ्यामध्ये घ्यायची गरज नाही. घ्यायचंच असेल तर तुम्ही बायो पोटॅश किंवा PDM potash घेऊ शकता एक बॅग. आता यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो घ्यायचे, तर सल्फर आपल्याला 20 किलो याप्रमाणे घ्यायचे आणि हाच बेसल डोस एकत्र करायचा आहे, आपल्या कांदा पिकाला टाकायचा. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ कांदा पिकाला दुसरे खत व्यवस्थापन करतेवेळी युरियाचा वापर टाळायचा आहे. युरिया अजिबात आपल्याला घ्यायचाच नाही, त्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट मी सांगितलेलं आहे. तसेच जी NPK खतं आपण सांगितलेलं आहे यामध्ये देखील नत्र आपल्याला बघायला मिळतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा उन्हाळ कांदा पिकाला खताचा डोस कशा पद्धतीने लागू पडणार आहे? तर नत्र आपलं लगेच लागू पडणार आहे. फॉस्फरस आणि पोटॅश लागू पडायला 20, 25, 30, 40 दिवस लागणार आहे. म्हणजे टप्प्याटप्प्यानुसार ही खतं आपल्या उन्हाळ कांदा पिकाला लागू पडतात. म्हणजेच एकंदरीतच आपण जेवढं लवकर या उन्हाळ कांदा पिकाला ही खत व्यवस्थापन करू तेवढंच लवकर ही लागू पडण्याचं काम करतील आणि कांद्याची साईज फुगवण, दांड मांड पोगर जाड होईल, पातींचा फुटवा निघेल, कांद्याला ग्रीनरी शायनिंग क्वालिटी चाकाकी देखील आलेली तुम्हाला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील आम्ही 10-26 आधी घेतलं होतं पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये, तर आता कोणतं घेऊ? तर तुम्ही 12-32-16 घेऊ शकता, यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकता, MOP घेतलं नसेल तर MOP 25 kilo घेऊ शकता. यामध्ये आपल्याला जे सल्फर 20 किलो याप्रमाणे घ्यायचं आहे. आता काही शेतकरी म्हणतील की आम्ही 12-32-16 घेतलेलं आहे, तर तुम्ही 14-35-14 हे खतं घेऊ शकता. तर यामध्ये आपण 8-21-21 या देखील खताची बॅग एक घेऊ शकता आणि कांदा पिकाचं, उन्हाळ कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन हे कधी करणं गरजेचं आहे, कोणतं करणं गरजेचं आहे आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.